परदेशात अत्यंत वाजवी किमतीत सहल आयोजित करण्याचे आमिष दाखवत शहरातील तिन्ही नागरिकांना तब्बल 7 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी विस्तारोवा International Cooperative Services Private Limited या कंपनीविरोधात मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिल्पा जाधव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार फेब्रुवारी महिन्यात कंपनीने परदेशी सहलींची आकर्षक ऑफर देत त्यांना आणि इतर दाम्पत्यांना तिडके कॉलनीतील कार्यालयात बोलावले. कंपनीचे संशयित संचालक सचिन माणिक सूर्यवंशी, महेश कांबळे, अविनाश खोपडे, स्वप्नील कापडे, कमलेश शिंदे आणि धरम संगत यांनी कमी खर्चात परदेशी सहल देण्याचे आश्वासन देत विश्वास संपादन केला. त्यामुळे तीन दाम्पत्यांनी जागेवरच 6,97,300 रुपये भरले. मात्र नंतर कंपनीकडून कोणतीही कागदपत्रे किंवा सहलीची माहिती देण्यात आली नाही. जुलैपर्यंत कार्यालय सुरू असले तरी त्यानंतर कार्यालय बंद झाले आणि संपर्कही तुटला. फसवणुकीची जाणीव होताच तक्रारदारांनी पोलिसात धाव घेतली. मुंबई नाका पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला असून उपनिरीक्षक शेख याबाबत तपास करीत आहेत. परदेश सहलींच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या अशा कंपन्यांपासून नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले. The police news bureau, Nashik.